नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून परत एकदा स्वागत करते. नेहमीप्रमाणेच आजचा विषयही खास आहे आणि तो म्हणजे AI मुळे जॉब्सवर होणारे परिणाम. एका जागतिक सर्वेनुसार असं लक्षात आलंय की 75% लोकांचं असं म्हणणं आहे की पुढील 2-3 वर्षात आमचे जॉब जाणार आहेत. तर ही खरोखरच धोक्याची घंटा म्हणावी लागेल का? तर याच विषयावर बोलायला आज आपल्या चॅनलवर एक खास गेस्ट आले. 14 वर्ष त्या HR आणि एम्प्लॉई रिलेशन या फील्डमध्ये काम करतायत. एक ट्रॅव्हल ब्लॉगर आणि HR manager Sucheta Deshpande. Sucheta, welcome.
नमस्कार प्रियांका.
नमस्कार.
सर्वप्रथम धन्यवाद मला या तुझ्या Piyu the storyteller चॅनलवर इन्व्हाइट केल्याबद्दल.
Yes,
I am really blessed and thank you so much.
most welcome.
Yes.
<laughs> तर म्हणूनच आजचा आपला जो टॉपिक आहे AI मुळे जॉब्सवर होणारे परिणाम, तेही एका HRच्या पर्स्पेक्टिव्हनी, तर या सगळ्या विषयावर आपण आज बोलणार आहे. तर
येस, नक्कीच. मला खूप या विषयावर बोलायला आवडेल, कारण आज सध्याचा एकदमच हॉट टॉपिक आहे आणि प्रत्येकाला याबद्दल खरंच खूप उत्सुकता आहे, ते मला माहिती आहे.
अगदी. येस, नक्कीच.
येस,
एपिसोडला सुरुवात करूया.
नक्की.
पुढे जायच्या आधी Piyu the storyteller या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा. तर सुचेता, मला सांग की artificial intelligence म्हणजे नक्की काय?
सो artificial intelligence म्हणजे आर्टिफिशियली बनवलेलं असं artificial intelligence, जे माणसानेच कृत्रिमरित्या बनवलं आहे आणि त्याच्यापासून घाबरण्याची अजिबातच आवश्यकता नाही. त्याच्यामुळे काही जॉब्स इम्पॅक्ट होणार आहेत, जसे की काही स्ट्रक्चर्ड जॉब्स आहेत ऑर रिपिटेटिव्ह जॉब्स आहेत, ते इम्पॅक्ट होतील. परंतु इमोशनल इंटेलिजन्स जो आहे माणसाचा, लाईक एम्पथी, सिम्पथी, या गोष्टी तो नक्कीच रिप्लेस करू नाही शकत.
करेक्ट. शेवटी तो एक रोबो आहे, म्हणजे त्या ऑटोमॅटिकली या सगळ्या गोष्टी फीड केलेल्या असतात.
करेक्ट, बरोबर आहे, बरोबर आहे. सो artificial intelligence म्हणजे बेसिकली वेगवेगळी सॉफ्टवेअर्स ऑर टूल्स ज्याला इन्स्ट्रक्शन्स माणसानेच द्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यातनं आउटपुट मिळणार आहे.
Okay.
So it is like a extended version of Google आपण म्हणू शकतो.
बरोबर.
जे गुगल 25 वर्षांपूर्वी आलं तेव्हा आपण गुगलला घाबरलो का?
हा.
नाही, कारण त्याच्यात आपण आपल्याला पाहिजे ती माहिती मिळवू शकत होतो.
हम्म हम्म.
तसंच AI आहे, त्यामुळे AI ला घाबरण्याची गरज नाहीये.
ओके. हम्म
ते तुमच्याशी कॉम्पिटिशन करायला आलेलं नाहीये, ते तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह बनवायला आलेलं आहे.
हम्म. वा, मस्तच. फारच छान सोप्या भाषेत सांगितलंस तू हे.
येस,
तर सुचेता, गेले 14 वर्ष तू अनेक कंपन्यांमध्ये ॲज अ HR म्हणून काम करतेस. तर तू हे सगळा चेंज बघत आलीयस, AI मुळे काय काय चेंजेस झालेत, तर कंपन्यांमध्ये पण चेंजेस होत असतील, तर त्याबद्दल काय सांगशील?
बरोबर आहे. सो सध्या हा चेंज म्हणायला गेलं तर ग्रॅज्युअली व्हायला सुरुवात झाली आहे.
हम्म.
पूर्णपणे आपल्याला याचा रिझल्ट कदाचित 2-3 वर्षांनी based on data or result समजू शकेल. आत्ता थोड्याफार प्रमाणात बदल व्हायला लागलेले आहेत, पण याच्यामुळे नक्कीच काही नवीन नवीन जॉब्स मार्केटमध्ये आलेले आहेत, जसं की AI scientist or AI manager or NLP engineers, जे like natural language processing engineers जे म्हणतो की ज्या पद्धतीची माणसाला समजेल और माणसाला जसं हवंय त्या पद्धतीची लँग्वेज त्या AI सॉफ्टवेअरमध्ये टाकणारी लोक, त्या लोकांची निश्चितच आवश्यकता आता आहे मार्केटमध्ये.
खरंय. तर आता आजकाल Chatgpt आणि त्याच्यासारखे AI tools बरेच आलेत.
बरोबर आहे.
पण शेवटी कुठेतरी या गोष्टींना लिमिटेशन्स येतात की शेवटी ती एक रोबोची किंवा ऑटोमॅटेड लँग्वेज असते.
खरंय. बरोबर आहे.
तर त्याला आपल्या भाषेत सुद्धा ते कन्व्हर्ट करून आपल्याला त्याचा उपयोग म्हणजे डायरेक्ट न घेता असं मला विचार असं करता येतं.
बरोबर आहे. अगदी खरं आहे. याच्यासाठीच AI कसं वापरता येईल हे आधी आपल्याला शिकलं पाहिजे. त्याच्यासाठी लागणारी वेगवेगळी ट्रेनिंग, आजकाल युडेमी म्हणा किंवा लिंक्डइन लर्निंग, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर ही ट्रेनिंग अवेलेबल आहेत. सो ती ट्रेनिंग घेऊन तुम्हाला ते शिकायला तर नक्कीच लागणार आहे, कारण जे काही चॅलेंजेस आपल्या पुढे येतात त्या चॅलेंजेसला कसं फेस करायचं हे ॲज अ माणूस आपल्याला नक्कीच शिकायला लागेल.
म्हणजे not only in jobs पण इन जनरल रेग्युलर आपलं, आता तू सुद्धा ट्रॅव्हल ब्लॉगर आहेस, मी एक कंटेंट रायटर, मी माझं सुद्धा काम सोशल मीडियाचं काम करते.
अगदी बरोबर.
सो त्यासाठी मला सुद्धा Chatgpt ची कधी हेल्प घ्यावीच लागते.
बरोबर आहे.
तर त्यासाठी ते प्रॉपर शिकणं आणि ते स्किल्स आत्मसात करणं ते खूप सध्या गरजेचं झालंय, बरोबर?
खरंय. आणि याच्यातच मला अजून एक पॉइंट ऍड करायला आवडेल की AI मध्ये किंवा Chatgpt मध्ये जाऊन तुम्ही तिथे तुम्हाला पाहिजे तो राईटअप घेऊ शकता. त्या राईटअपवर तुम्ही तुमचं स्क्रिप्ट बनवू शकता. पण आज व्हिडिओ एडिटिंगसाठी तुम्हाला एडिटरचीच गरज आहे. ते तुम्हाला AI नाही करून देऊ शकणार आहे. ते कुठं तो शॉर्टकट करायचा, कुठली गोष्ट ऍड करायची, कुठली गोष्ट डिलीट करायची, हे AI ला कधीच समजणार नाही. त्यामुळे एडिटर्सची रिक्वायरमेंट ही राहणारच आहे.
राहणारच आहे. तर AI मुळे कोणत्या जॉब्सवर जास्त इम्पॅक्ट होणार आहे?
मी आधी सांगितल्याप्रमाणे जे जॉब स्ट्रक्चर्ड आहेत किंवा रिपिटेटिव्ह आहेत ते जॉब्स कदाचित इम्पॅक्ट होतील, कारण AI हे लाईक तुम्हाला हेल्प करताय टाइम मॅनेजमेंटसाठी. जे काम तुम्ही मॅन्युअली करण्यात, एखादा एक्सेल रिपोर्ट असेल किंवा एखादा डेटा असेल ज्याच्यावर तुम्ही काम करताय, कदाचित माणूस म्हणून तुम्हाला ते काम करायला एक दिवस, 2 दिवस किंवा कदाचित 2 तास, 4 तास, डिपेंडिंग ऑन वर्क वेळ लागत असेल, पण AI ते तुम्हाला 5 मिनिटात देऊ शकेल. तर त्या पद्धतीची जी कामं आहेत किंवा डिझायनिंगचं काम आहे, ती कामं नक्कीच AI तुम्हाला फास्ट करून देऊ शकेल. पण त्याच्यामध्ये काय इन्स्ट्रक्शन्स द्यायच्या हे समजण्यासाठी AI तुम्हाला शिकायलाच लागेल.
आणि शेवटी कुठेतरी याला ह्युमन टचची गरज लागणारच आहे शेवटी.
बरोबर आहे. सो फायनली डिसिजन मेकिंग हे घेताना तुम्हाला माणसाचीच गरज लागणार आहे, कारण AI ला फिलिंग्ज नाही समजणार. AI तुम्हाला कदाचित as a question "How are you?" विचारू शकेल, पण तुम्ही खरंच हॅपी आहात ऑर सॅड आहात किंवा खरंच तुमचा मूड कसा आहे, ते AI ला नाही समजू शकणार, ते माणसालाच समजणार, Being emotionally intelligent.
नाही कळणार. खरंय. Yes, correct. तर कम्युनिकेशन, टीमवर्क आणि इमोशनल इंटेलिजन्स, जसं तू मगाशी म्हणलीस, या सगळ्या soft स्किल शिकायची गरज किती वाढली आत्ताच्या काळात?
मी कम्युनिकेशन, टीमवर्क आणि इमोशनल इंटेलिजन्स याबद्दल असं बोलीन की याची गरज कायमच आहे शिकण्याची. असं नाहीये की AI आलंय म्हणून हे शिकलं पाहिजे. टीमवर्क हे कायमच असलं पाहिजे, because rather than I, we always stand as a good team. So ते तर असलंच पाहिजे कुठल्याही कंपनीमध्ये ऑर टीममध्ये काम करताना. पण इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे नक्की काय? लाईक ते आपल्याला आत्मसात करण्याची जास्त गरज आहे की एम्पथी म्हणजे नक्की काय, सिम्पथी म्हणजे नक्की काय, या गोष्टी शिकण्याची जरूरच आवश्यकता आहे. सो मी असं सजेस्ट करेन, being into HR, artificial intelligence तर शिकावाच, पण त्याच्या आधी इमोशनल इंटेलिजन्स शिकणं हे जास्त गरजेचं आहे.
वा, खरंच मस्त, छान.
येस, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये ज्या वेगवेगळ्या इव्हेंट्स होतात, फॉर एक्झाम्पल टाउन हॉल म्हणता येईल किंवा आमच्या अॅन्युअल इव्हेंट्स ज्या होत असतात, त्याच्यासाठी लागणारा इव्हेंट फ्लो मी AI मध्ये ऑर ChatGPT मध्ये टाकून विचारू शकते काय आहे. पण ऍक्च्युली त्याच्यावर ऍक्शन घेणं, त्या सगळ्या गोष्टी वेळेत करणं आणि त्या सगळ्यासाठी प्रत्येकाने त्या प्रोग्रामला आलं पाहिजे, तो एक ह्युमन टच जो असतो, ते कनेक्शन जे असतं किंवा ती पॅशन जी असते ती ह्युमन बिईंग मध्येच असते. सो त्याच्यामध्ये तुम्ही चॅलेंजेस करू शकणार नाही माणसाला.
खरंय खरंय.
सो हे स्वतः मी वापरलेलं आहे आणि स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळं मला हे नक्की ऍड करायला आवडेल.
हो, नाईस, मस्त.
Yes.
HR profession वर सुद्धा AI चा काही इम्पॅक्ट होत चाललाय का? का ते अजून स्ट्रॅटेजिक होत चाललंय?
हो, काही प्रमाणात म्हणता येईल. जसं की आता रिझ्युम शॉर्टलिस्टिंग हे AI नक्कीच करू शकतं, की जर तुम्ही स्किल सेट्स दिलेत की मला फॉर एक्झाम्पल जावा, .NET या स्किल सेट्सचेच लोक हवेत, तर AI नक्कीच हे जज करू शकेल की त्या CV मध्ये ते स्किल सेट्स आहेत का नाही आहेत, हे नक्कीच बघू शकेल. पण इंटरव्ह्यू घेणं, I mean may be एक ऑटोमॅटिक इंटरव्ह्यू सुद्धा AI through होऊ शकेल, बट जेव्हा ऍक्च्युअल फायनल सिलेक्शन करायचं आहे, एखादं क्रिटिकल डिसिजन मेकिंग तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला माणसाचीच आवश्यकता लागणार आहे. सो त्या स्टेजपर्यंत अजून AI पोहोचलेलं नाही. Maybe down the line after 20 years वगैरे ते होऊ शकेल, पण जेव्हा ऍक्च्युली तुम्हाला डिसिजन मेकिंग करायचंय त्याच्यामध्ये माणसाची गरज ही लागणारच.
बरोबर. जसं जसं तू आता सांगितलंस की HR वर सुद्धा त्याचा परिणाम होत चाललाय, तर हायरिंग, ऑन बोर्डिंग किंवा एखाद्या एम्प्लॉईचं सिलेक्शन असेल तर त्याच्यामध्ये AI चा कसा यूज होत चाललाय?
जसं मी आत्ता सांगितलं तसं सिलेक्शन प्रोसेसमध्ये शॉर्टलिस्ट करताना CV नक्की होतोय उपयोग, पण इंटरव्ह्यू घेताना माणसाची गरज ही नक्कीच आवश्यक आहे.
अच्छा, तर आपल्या भारतीयांसाठी सुद्धा मोदीजींनी AIशी रिलेटेड खूप गोष्टी किंवा नवीन कोर्सेस लॉन्च केले आहेत, तर त्याचा आपल्या इंडियन्सनी कसा फायदा घेतला पाहिजे?
ऍक्च्युली कसं आहे, प्रत्येक कंपनीतच हे कल्चर आणणं खूप गरजेचं आहे की adaptation to the changes, because change is constant. तो कायमच राहणार आहे. तर त्या चेंजला अडॅप्ट कसं व्हायचं आणि लर्निंग मोडमध्ये कसं राहायचं रादर दॅन बिईंग रिजिड. मी पहिल्यांदा सांगितलं तसंच AI हे तुम्हाला चॅलेंज करायला नाही आलेलं, ते तुम्हाला चॅलेंजिंग बनवायला आलेलं आहे. त्यामुळं तेवढं चॅलेंजिंग होण्यासाठी ते शिकणं हे नक्कीच गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचं कल्चर कंपनीत असणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी म्हणलं तसं काही जॉब्स जातील, पण काही जॉब्स नक्कीच ऍडिशनली येतील पण आणि येत आहेत.
नवीन येतील.
तर त्या पद्धतीने कोणत्या पद्धतीचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे तो रिसर्च करून प्रत्येकाने नक्कीच AI ला आपला मित्र मानावं. सो काही कोर्सेस मी असे सांगेन की how to use chatgpt or impact on HR as a AI tool or जसं मी म्हणलं तसं natural language processing engineer. So ते बनण्यासाठी काय करायला लागतं, कदाचित वेगवेगळे जे लँग्वेज एक्सपर्ट आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे कोर्स खरंच उपयुक्त आहेत की लँग्वेज ट्रान्सलेशन इझिली अवेलेबल होईल AI मध्ये.
उपयोग होतात, बरं.
जशी आता माणसांची गरज लागत आहे आपल्याला लँग्वेज ट्रान्सलेशनसाठी, तर ते लँग्वेज ट्रान्सलेटर बॅकएंडनीच AI टूल्समध्ये ही सगळी इन्फॉर्मेशन फीड करू शकतील.
हो हो.
अशा लोकांचीही गरज आता मार्केटमध्ये असणार आहे. किंवा AI scientist म्हणता येईल किंवा मशीन लर्निंग हा सुद्धा एक AIचाच पार्ट आहे. तर मशीन लर्निंगमध्ये काय वेगवेगळे टेक्निक्स आहेत ते शिकणं, या सगळ्या गोष्टी शिकणं नक्कीच गरजेचं आहे.
आणि ह्याचा आपल्या भारतीयांनी नक्कीच फायदा करून घेतला पाहिजे.
अगदीच, नक्कीच.
जाता जाता एक टेकअवे मेसेज म्हणून 2025 मध्ये आपली नोकरी टिकवून ठेवण्यासाठी तू आपल्या सगळ्या प्रेक्षकांना किंवा जे मिड करिअर मिड लेव्हलला आहेत त्यांच्यासाठी काय टेकअवे मेसेज देशील?
सगळ्यात पहिले म्हणजे चेंजला अडॅप्ट करा, नवीन नवीन गोष्टी शिका, रिजिड राहू नका, कारण चेंज हा कॉन्स्टंट आहे आणि वेगवेगळ्या चॅलेंजेसला जर आपल्याला फेस करायचं झालं तर नवीन गोष्टी शिकणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर वेगवेगळी ट्रेनिंग्ज अवेलेबल आहेत, ती शिका आणि AIला घाबरण्यापेक्षा AIचं मित्र बनून राहा, ते नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरेल.
वा, मस्त.
फारच छान.
Thank you.
तर मला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे हा अगदी बेसिक लेवलचा म्हणू शकतेस तू, कारण रेझ्युम तयार करताना त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आल्या पाहिजेत आणि काय काय गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत?
ओके, सो कोणताही रिझ्यूम हा जास्त फार मोठा नसावा. 2 ते 3 pages is completely fine. त्याच्यामध्ये मेजर तुमचे जे स्किल सेट्स आहेत, सॉफ्ट स्किल्स म्हणा किंवा जे तुम्ही कोर कॉम्पिटन्सीज तुमच्या ज्या आहेत, त्या डेफिनेटली तुमच्या सीव्हीमध्ये असल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे पर्सनल डिटेल्स खूप जास्त तिथे देऊ नका. लाईक मे बी तुमचा ॲड्रेस वगैरे, तुम्ही mail ID or phone number देऊ शकाल, पण जे आपण पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणतो ती खूप शेअर करू नका सीव्हीमध्ये. आणि मेक शुअर की तुमचं लिंक्डइन प्रोफाईल पण अपडेटेड आहे, कारण ते पण आजकाल खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची लिंकही तुम्ही तुमच्या सीव्हीमध्ये नक्कीच देऊ शकता.
बघितलं जातं पहिले. ओके. करेक्ट.
कारण कोणत्याही रिक्रुटरला अगदी म्हणजे 10 ते 15 सेकंदापेक्षा जास्त वेळ नसतो एक सीव्ही बघायला. सो पहिल्या ग्लान्समध्ये तुमचे मेजर स्किल्स सीव्हीमध्ये नक्कीच दिसले पाहिजे.
सो म्हणजे हायलाइट केले पाहिजे सुरुवातीलाच तुमचे काय स्किल्स सेट आहेत ते.
हायलाइट केले. अगदी बरोबर, अगदी बरोबर. बरोबर आहे.
ओके. आणि जेव्हा तुझ्याकडे आता तू एवढे 14 वर्ष आहेस या फील्डमध्ये, तू अनेक इंटरव्ह्यू सुद्धा घेतले असशील.
बरोबर आहे.
सो जेव्हा तुझ्यासमोर एखादा कॅन्डिडेट येतो तर तू त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्टी किंवा की हाच असेल, हाच आपला कॅन्डिडेट, रिक्वायर्ड कॅन्डिडेट आहे, त्या त्या हे कशावरून ठरवतेस? कुठले असे पॅरामीटर्स असतात?
ओके, सो मी कधीही जेव्हा इंटरव्ह्यू घेते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं तर कोणत्या स्किल सेटसाठी त्या कॅन्डिडेटची रिक्वायरमेंट आहे हे बघितलं जातं. आणि माझ्या दृष्टीने पाचपैकी एक किंवा दुसरं स्किल कमी असेल तरी चालेल, पण एक लर्निंग ॲटिट्यूड असला पाहिजे.
ओके.
ही गोष्ट खूपच महत्त्वाची आहे, कारण ज्या गोष्टी नाही आहेत त्या शिकण्याची आवड असणं याच्यातच सगळं काही येतं.
करेक्ट.
थोडंफार फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, नंतर एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय आहे, एज्युकेशनल स्कोअर काय आहे, याच्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि ॲज अ टीम मेंबर म्हणून तो टीममध्ये कसा फिट होईल किंवा कंपनी कल्चरप्रमाणे तो कसा ॲडजस्ट करेल, या सगळ्या गोष्टी मी निश्चितच पाहते.
मस्त.
येस.
आणि तुला असा काही एखादा अनुभव शेअर करशील की खूप असं इंटरव्ह्यू घेताना खूप असे वियर्ड किंवा आठवणीत राहतील असे तुझे काही एक्सपिरियन्स आहेत?
तसे बरेच आहेत, पण एक इंटरव्ह्यूच्या आधी मला आठवतंय की काही बेसिक टेस्ट द्यायला लागायच्या एम्प्लॉईजला, कॅन्डिडेट्सला. तर त्याच्यामध्ये एका एम्प्लॉईनी अत्यंत फनी एसे लिहिलेला होता. तर तो मला अजून आठवतोय आणि तो वाचून आम्ही सगळ्या कलिग्स खूप हसलो होतो.
फॉर्च्युनेटली ऑर अनफॉर्च्युनेटली त्याचं सिलेक्शन झालं नाही, बट तुम्ही एसे कशा पद्धतीने लिहिता त्याच्यावर पण तुमचं इंटेलिजन्स समजतो. तर ते एक माझ्या अनुभवातली एक गोष्ट आहे.
Sucheta, apart from this AI आणि HR, तू एक ट्रॅव्हल ब्लॉगर सुद्धा आहेस आणि तुझा ट्रॅव्हलिशियस नावाचा एक युट्यूब चॅनल सुद्धा आहे.
Yes, correct.
So जिथे तू कुठे कुठे ट्रॅव्हल करतेस, तिकडचे सगळे फोटोज, व्हिडिओज आणि एक्सपिरियन्स सगळे शेअर करतेस, तर त्याबद्दल काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना?
बरोबर आहे. नक्कीच, हा विषय तर माझ्या एकदम हार्टच्या क्लोज आहे. बेसिकली ट्रॅव्हलिंगची आवड मला निर्माण झाली आम्ही US मध्ये होतो तेव्हा. आम्ही बरीच ठिकाणं फिरलो आणि ट्रॅव्हलिंग करताना माझ्या असं लक्षात आलं की आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतो आणि प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि शिकण्याची आवड तर मला आहेच. No matter whatever our age is, आपण काही ना काहीतरी कायम शिकत राहिलं पाहिजे.
नक्कीच.
हा ॲटिट्यूड माझा कायमच आहे. तर त्या ह्याच्यामुळे मला ती आवड खूप निर्माण व्हायला लागली. वेगवेगळ्या लोकांना भेटणं, त्यांचं कल्चर जाणून घेणं, त्यांच्या खाण्यापिण्याच्या आवडी, ते काय पसंत करतात किंवा त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये काय स्ट्रगल्स फेस केलेले आहेत, या बऱ्याच स्टोरीज या ट्रॅव्हलिंगमधून मला बघायला मिळाल्या आणि त्याच्यातूनच मग मी ठरवलं की माझे जे अनुभव आहेत ते लोकांना ॲज अ नॉलेज म्हणून मी शेअर केलं पाहिजेत. So travel vlogging is something apart from HR, माझं पॅशन आहे म्हणून मी ते करते आणि मला ते करायला खूप आवडतं.
मस्तच, फारच छान. तर तुम्हालाही ट्रॅव्हल रिलेटेड काही इंटरेस्टिंग एक्सपिरियन्सेस किंवा अशा गोष्टी बघायच्या असतील तर नक्की त्या चॅनलवर जाऊन तुम्ही, म्हणजे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ते लिंक देते, तिथे क्लिक करून तुम्ही नक्कीच बघू शकता.
येस, चॅनलचं नाव आहे Travelicious Life by Sucheta Deshpande.
तुम्हाला आवडला तर नक्की फॉलो करा.
येस.
तर सुचेता, मस्त आपला एपिसोड छान झालाय आणि जॉब्सवर होणारा इम्पॅक्ट हे HRच्या दृष्टीने कसं आहे ते सगळं आम्हाला आज कळलंय. सो काय सांगशील?
धन्यवाद. धन्यवाद. मलाही खूप छान वाटलं प्रियांका.
येस,
आणि तसा हा टॉपिक थोडा सिरियस आहे किंवा लोकांना ज्याची भीती आहे तो आहे, पण तू इतक्या छान खेळकर पद्धतीने मला क्वेश्चन्स विचारले, त्यांनी मला खूप छान वाटलं इथे येऊन आणि मजा आली.
हो, तेच तेच, Same here.
तर नक्कीच प्रेक्षकांनाही हे आवडेल आणि like, share and subscribe to YouTube channel Piyu the Storyteller.
हो, yes, thank you so much.
Thank you so much. Thanks.